Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या shortnews
राज्याचे उत्पन्न वाढवण्यासाठी आणखी दारू विक्रीला परवाने द्या.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
आज ख्रिसमस तसेच 5 दिवसांवर आलेला 31st यांचं सेलिब्रेशन दारू ढोसून करणाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. कारण राज्य सरकार आता उत्पन्न वाढीसाठी नवीन दारू विक्रीचे परवाने देणार आहे. त्यामुळे दारू खरेदी करणाऱ्यांना गर्दीचा सामना करावा लागणार नाही. राज्याचे उत्पन्न आणि खर्च यामध्ये तब्बल 2000 कोटी रुपयांची तूट आहे. ही तूट कशी भरून काढायची यावरती विविध पातळींवर विचार सुरू आहे. त्यातच आणखी दारू विक्रीचे परवाने दिले तर महसुली उत्पन्न वाढेल, शिवाय बेकायदेशीर दारू विक्रीला चाप बसेल असा अजब प्रस्ताव उत्पादन शुल्क विभागातील अधिकाऱ्यांनी Ajitpawar यांच्यापुढे मांडला. त्यामुळे राज्याचे उत्पन्न वाढवण्यासाठी जास्तीत जास्त लोकांना दारू प्यायलाच एक प्रकारे शासन प्रोत्साहन देऊ लागले आहे असे दिसते. राज्याला सन 2023-24 या वर्षात 23,250 कोटी एवढा प्रचंड महसूल एक्साईज डिपार्टमेंटने दिला, जो पाठीमागील वर्षाच्या तुलनेत जवळपास 1700 कोटी रुपये जास्त आहे. त्यामुळे यावर्षी अधिक मद्य परवाने दिले तर Maharashtra च्या तिजोरीत दारू विक्रीतून सुमारे 2000 कोटी रुपयांची भर पडणार आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांच्या या नशा वाढवण्याच्या प्रस्तावाला अजितदादांचे उत्पादन शुल्क मंत्रालय मंजुरी देईल अशी शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही दारू प्या आणि राज्याच्या तिजोरीत महसूल जमा करा, अशाच प्रकारचे धोरण आता शासन राबवू लागले आहे. महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीचा फॉर्म्युला हे जिल्हा पातळीवरील पदाधिकारी ठरवतील, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे यांचं वक्तव्य. Solapur आत नाताळनिमित्त ख्रिश्चन बांधवांनी साजरा केला येशूचा जन्मदिवस आणि साजरे केले विविध कार्यक्रम. Solapur स्मार्ट सिटीच्या सीईओ पदी नियुक्त झालेले गोपीचंद कदम गुरुवारी स्वीकारणार पदभार. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू उद्या देशभरातील 17 मुलांना राष्ट्रीय बाल पुरस्कार देऊन करणार सन्मानित. या कार्यक्रमास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची उपस्थिती. 31st निमित्त पर्यटनस्थळी पोलिसांची राहणार करडी नजर. सुट्ट्यांमुळे फार्म हाऊस, रिसॉर्ट, सागर किनारे पर्यटकांनी बहरू लागले.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती। ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती। शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए। पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
Gupta lamps, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
खोट्या गोष्टी फॉरवर्ड केला तर गुन्हा दाखल होणारच, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सांगण्यावरून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी घेतली विनोद कांबळींची भेट. आर्थिक मदत पत्नीकडे केली सुपूर्द. भाजपकडून आता दिल्लीच्या मुख्यमंत्री आतिशी यांना अटक करण्याची योजना आखली जातीय, अरविंद केजरीवाल यांचा दावा. मतदान प्रक्रिया योग्यच, मतटक्क्यात वाढ ही सामान्य बाब असल्याचा दावा. काँग्रेसच्या आक्षेपांचे निवडणूक आयोगाकडून खंडन. नागरिकांच्या गोपनीयतेला सर्वोच्च स्थान, आरोपींचा मोबाईल किंवा लॅपटॉप डेटा तपासण्यास सर्वोच्च न्यायालयाकडून बंदी.
Solapur आतील सर्वात मोठे multi brand showroom kitchen mart NX. निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता 457 माणिक चौक, Solapur. मोबाईल 9326026060.
सोमनाथ सूर्यवंशींच्या मारेकऱ्यांना पाठीशी घालू नये, अन्यथा जनआंदोलन उभं करू, मनोज जरांगेंचा सरकारला इशारा. भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाचा मोठा निर्णय, आता कॉलिंग आणि SMS साठी मिळणार वेगळे प्लॅन, कोट्यवधी ग्राहकांचे वाचणार पैसे. पुणे बंगळुरू महामार्गाचे दळणवळण होणार सुपरफास्ट, खंबाटकी घाटातील नवीन बोगदा करण्याचे काम अंतिम टप्प्यात. Maharashtra ला पर्यटनामध्ये देशात प्रथम क्रमांकाचे राज्य बनवणार, नूतन पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांची प्रतिक्रिया. शिर्डीत दर्शन घेऊन परतताना समृद्धी महामार्गावर पुन्हा अपघात, कारचा चेंदामेंदा, 3 ठार 3 जखमी.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
दिल्ली विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजप नेते परवेश शर्मा यांनी दिल्लीत सुरू केली लाडकी बहीण योजना. 1100 रुपयांचे वाटप सुरू, बंगल्याबाहेर महिलांची मोठी गर्दी.
राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत राज्यात कार्यरत असलेल्या 30,000 कर्मचाऱ्यांना शासन करणार नियमित. शासनाने सर्व झेडपी ऑफिसकडून मागवली यादी. जुनी गाडी विकल्यानंतर त्यावर नफा झाल्यास भरावा लागेल 18% जीएसटी. नाताळ आणि नूतन वर्षाच्या पार्श्वभूमीवर समुद्रकिनारे पर्यटकांनी गजबजले. रायगड जिल्ह्यात हजारो पर्यटक दाखल.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.